बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
श्री मानसिंग नाईक तांडा, gondi या ठिकाणी माता जगदंबा देवी व संत सेवालाल महाराज मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कळसारोहण अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. याबाबत सविस्तर असे की मौजे सेवाधाम, मानसिंग नाईक तांडा, पोस्ट gondi, तालुका अंबड, जिल्हा jalana या ठिकाणी 3 दिवसीय धार्मिक सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. माता जगदंबा देवी व संत सेवालाल महाराज मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कळसारोहण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या भव्य अशा धार्मिक कार्यक्रमासाठी पोहरादेवीचे धर्मगुरू महंत कबीरदासजी महाराज, धर्मगुरू महंत सुनीलजी महाराज, धर्मगुरू महंत रमेशजी महाराज यांची आशीर्वादपर उपस्थिती होती. तसेच पीठाधीश्वर धर्मगुरू परमपूज्य डॉक्टर रामराव महाराज यांचे सेवक प्रकाशजी महाराज यांचे या प्रसंगी विशेष असे मार्गदर्शन लाभले. 3 दिवस नियोजित असलेल्या या भव्य अशा कार्यक्रमासाठी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. भव्य अशा पटांगणात भला मोठा मंडप उभारण्यात आला होता. स्वागत कमानीवरही विद्युत रोषणाई केली होती. भव्य असे व्यासपीठही उभारण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी धर्मगुरू महंत, मंत्री महोदय, आमदार, विविध संघटनांचे प्रमुख तसेच येणाऱ्या भाविकांचे स्वागत आणि त्यांची संपूर्ण व्यवस्था आयोजकांच्या वतीने अतिशय मनोभावे तसेच सन्मानपूर्वक करण्यात आली होती. फटाके फोडून, तोफा उडवून, पुष्पहार, शॉल, श्रीफळ तसेच बंजारांची शान असलेला मानाचा पट्टा देऊन सर्वांचे आदरातिथ्य करण्यात आले. डफडा तसेच लेंगी नृत्य करून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी घनसावंगीचे माजी आमदार, माजी मंत्री राजेश टोपे, विद्यमान आमदार हिकमतदादा उढाण, त्याचप्रमाणे बंजारा समाजातील बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत राठोड, राष्ट्रीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमार राठोड, नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुकेश राठोड, बंजारा ब्रिगेडच्या मराठवाडा महिला अध्यक्षा मनीषाताई राठोड, पांढरे वादळचे मुख्य समन्वयक राजपाल सिंह राठोड, शिवसेना जिल्हाध्यक्ष राजेंद्र राठोड, समाजसेवक रमेश पवार, समाजसेवक डॉक्टर कृष्णा राठोड तसेच बंजारा ब्रिगेडच्या chatrapati sambhajinagar महानगर प्रमुख अमृताताई चव्हाण यांचीही विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य म्हणून टिकाराम सोमा आडे, दशरथ सोमा आडे, ज्ञानेश्वर आसाराम आडे, राजू टिकाराम आडे, दिगंबर दशरथ आडे, भीमा दशरथ आडे, धारू सीताराम राठोड यांचे विशेष सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे बाबासाहेब दलसिंग चव्हाण, रमेश बाबूराव राठोड, रोहिदास हिरामण आडे, विष्णू गोवर्धन जाधव यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ॲडव्होकेट panditbhau टिकाराम आडे तसेच समस्त गावकरी मंडळी या 3 दिवस चाललेल्या या धार्मिक सोहळ्यासाठी या तीनही दिवस मोठ्या प्रमाणावर अन्नदानही करण्यात आले. तसेच या भव्य अशा धार्मिक कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने स्थानिक तसेच विविध ठिकाणांहून बंजारा बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. APN news साठी arjun pawar, नूरसावत, chatrapati sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.